नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता आपल्या सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कशा पद्धतीनं सोयाबीनची बाजारभाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा देशातील सोयाबीनच्या बाजारभावावरती सध्या कसा परिणाम होतोय आणि या परिणामामुळे मग फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात जास्तीत जास्त किती बरं वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, सध्याची आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो किती आहे बरं? तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत आली आहे. मी तुम्हाला पाच सात दिवसापूर्वी म्हणलं होतं की बाबा अमेरिकेमध्ये सव्वीस लाख टन सोयाबीन उत्पादन कमी झालं, जागतिक सोयाबीन उत्पादनात एकोणतीस लाख टनांनी घट झाली. याच्यामुळं एक बुडबुडा तयार झाला, याच्यामुळं खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या भावाला आधार मिळाला. यात चुकीचं काही नाही, वाईट काही नाही, पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की फंडामेंटल्स काय म्हणतात की मागणीपेक्षा पुरवठा खूप जास्त आहे. याच्यामुळे टेम्पररी परिणाम झाला. या परिणामामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तुम्हाला साडेदहा डॉलर प्रति बुशेल्सच्या वर जाताना दिसला, पण ना बाजारभाव तिथे टिकणार होता ना टिकला आणि बाजारभाव पुन्हा एकदा दहा डॉलर प्रति बुशेल्सच्या दिशेने खाली आलाय. तुम्हाला सांगतो फेब्रुवारी महिन्यात सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारात हेच घडणार आहे, कारण ब्राझीलची आवक सुरू होणार आहे आणि त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी दहा डॉलर प्रति बुशेल्सच्या आसपास स्थिरावणार आहे. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातील या असणाऱ्या परिस्थितीचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती शंभर टक्के होणार आणि याच्यामुळे देशातील जी सोयाबीनची बाजारभाव पातळी आहे ती आपल्या सध्या जी अडतीसशे ते एक्केचाळीस दरम्यान दिसते, तर ही बाजारभाव पातळी फेब्रुवारी महिन्यात फार फार तर शंभर रुपयाने सुधारून एकोणचाळीसशे ते बेचाळीस दरम्यान दिसू शकते. खरं सांगतो याच्यापेक्षा जास्त तेजीची अपेक्षा नाही आणि दोन तीन महिन्यांना आणखीन पन्नास शंभरची तेजी यापेक्षा जास्त काही होणार नाही. याच्यामुळे तुम्हाला सांगतो तुम्ही हमीभावावर सोयाबीन विक्री करू शकत असाल तर विक्री करून टाका. जर तुम्ही या ठिकाणी खुल्या बाजारात सोयाबीन विकण्याच्या विचारात असाल तर सध्या विक्री करून टाका. फक्त ओरिजिनल पावती घ्या, म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा जर या ठिकाणी आपल्याला जाहीर करण्यात आले तर फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.